New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या प्रलंबित मागण्यांसाठी वारंवार आंदोलनं केली. दोन वेळा बैठक बोलावूनही ती रद्द केली असून शासन बेदखल करत आहे. शासनाच्या या उदासीन भूमिकेविरोधात पंधरा जुलैला जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शन करणार आहे, अशी माहिती कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनचे अध्यक्ष आप्पा पाटील यांनी इचलकरंजी इथं पत्रकार बैठकीत दिली. राज्यातील अंगणवाडी मदतनीसांनी मानधनवाढ, पेन्शन, ग्रॅज्युटी यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी बावन्न दिवसाचा संप करून विविध आंदोलनही केली. त्यामुळे महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मानधनवाढीसाठी पाठपुरावा करण्याचं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर लोकसभेची आचारसंहिता लागली आणि त्यानंतर दोन वेळा बोलवलेली बैठकही रद्द झाली. एकीकडे शासन उदासीन असताना दुसरीकडे अंगणवाडी नियमानुसार मूळ काम सोडून शासन इतर कामाच्या बोजा वाढवत आहे. त्यामुळं अंगणवाडी कर्मचाऱ्यातून संताप व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर प्रलंबित मागण्यांसाठी पंधरा जुलैला जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं करण्यात येणार आहेत. तसंच त्या दिवसापासूनच महाराष्ट्र राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविका मदतनीस या आंदोलनात सहभागी होऊन ठिकठिकाणी मोर्चा, जेल भरो, धरणे, आमरण उपोषण, रस्ता रोको अशी विविध आंदोलनं करणार आहेत. तरीही शासनानं मागण्या मान्य न केल्यास अंगणवाडी सेविका मदतनीस नाईलाजास्तव बेमुदत संपावर जातील, असा इशाराही यावेळी आप्पा पाटील आणि युनियनच्या सरचिटणीस जयश्री पाटील यांनी दिला. प्रसंगी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मासिक सभा, शासकीय बैठकांवर बहिष्कार टाकला जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी शोभा भंडारे, मंगल गायकवाड, अनिता माने, अर्चना पाटील उपस्थित होत्या.